आमच्या गावातल्या काही लोकांनी गैररित्या प्लॉट पडून विकायचा वगैरे प्रयत्न करत होते, नावावर करून घेतलं होतं. त्यांच्या सगळ्या चोऱ्या माझा नवरा आणि गावातले सगळे लोक यांनी यांनी उघड केले. त्यामुळे माझ्या नवऱ्यावर त्यांनी राग धरून माझ्या नवऱ्याला आज तीन वर्षापूर्वी ठार केले. माझा नवरा खरा होता, सत्याला लढत होता, म्हणून मला साथ होती आमच्या गावातल्या लोकांची आणि त्यांनी साथ दिले म्हणून मी इथपर्यंत आले आणि माझा मला न्याय मिळाला.
त्याचा न- जाणून बुजून कांड करून हे करून कट कारस्थान करून देवस देवस्थानच्या समोरच त्याचा खून केले.
कट कारस्थान करून त्याच्या लेकांना ठार केले.
ऑन the spot एका जागेलाच त्याचा खून करून केले.
मी बोलू शकत नाही, मी फक्त न्यायात न्यायालयाला तेवढं हे करतो, मला नाही होत बोलायला.
बेळगाव तालुक्यातील गोंडवाड येथील सामाजिक कार्यकर्ता सतीश राजेंद्र पाटील यांच्या खून प्रकरणी दुसरे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाने नऊ आरोपींना दोषी ठरवत कठोर शिक्षा सुनावली आहे. यापैकी पाच जणांना जन्मठेपेची शिक्षा तर इतर चार जणांना दीड वर्ष कारावास ठोठावण्यात आला आहे. तसेच पीडित कुटुंबाला तेरा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांची भरपाई देण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. शनिवारी तेवीस ऑगस्ट रोजी न्यायाधीश के एन गंगाधर यांनी हा ऐतिहासिक निकाल दिला. याच खटल्यातील पंधरा जणांना निर्दोष घोषित करून मुक्त करण्यात आले आहे. दिनांक अठरा जून दोन हजार बावीस रोजी गोंडवाड येथील भैरवनाथ मंदिराच्या जागेच्या वादातून सामाजिक कार्यकर्ता सतीश राजेंद्र पाटील वय चाळीस यांचा गावातील काही व्यक्तींनी जांबियाने भोसकून खून केला होता. या घटनेनंतर गावात प्रचंड तणाव निर्माण झाला होता. वाहने जाळण्याचे प्रकार आणि काही घरावर दगडफेक करण्यात आली होती. काकती पोलीस ठाण्यात या प्रकरणी पंचवीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास पूर्ण करून दुसऱ्या अतिरिक्त सत्र न्यायालयात आरोपपत्र दाखल करण्यात आले. I P S कलम तीनशे दोन अंतर्गत जन्मठेपेची शिक्षा मिळालेले आरोपी आनंद रामा कुटरे वय पंचावन्न, आनंद आनंद कुटरे वय बत्तीस, जायप्पा भैरू निलजकर वय पन्नास, महांतेश जायप्पा निलजकर वय पस्तीस, शशिकला आनंद कुटरे वय पन्नास, सर्व राहणार गोंडवाड यासह या प्रकरणातील आणखी पाच जणांना न्यायालयाने दोषी ठरवले आहे. मात्र इतर पंधरा जणांची निर्दोष मुक्तता केली आहे. दोषींना शिक्षा सुनावण्यात आली. त्यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या गावामध्ये देवस्थानची जमीन आहे, जमीन आहे ती ह्या आमच्या गावातल्या काही लोकांनी गैररित्या प्लॉट पडून विकायचा वगैरे प्रयत्न करत होते, नावावर करून घेतलं होतं. त्यांच्या सगळ्या चोऱ्या माझा नवरा आणि गावातले सगळे लोक यांनी यांनी उघड केले. त्यामुळे माझ्या नवऱ्यावर त्यांनी राग धरून माझ्या नवऱ्याला आज तीन वर्षापूर्वी ठार केले.
तीन वर्ष लढा देऊन आज आज मला न्याय मिळाला. त्या लोकांना शिक्षा झाली जन्मठेपेची. आणि हे सगळं माझा नवरा खरा होता, सत्यानं लढत होता म्हणून मला साथ होती आमच्या गावातल्या लोकांची आणि त्यांनी साथ दिले म्हणून मी इथपर्यंत आले आणि माझा मला न्याय मिळाला.
गौंडवाड गाव येथील सतीश पाटील यांच्या खुनासंदर्भात येथील बेळगावचे द्वितीय अधिक सत्र न्यायालयाचे न्यायाधीश गंगाधर साहेबांनी आज निकाल दिलेले आहे. त्या निकाला बंद बद्दल बोलायचं म्हणजे आरोपी नंबर एक ते पाच यांना तीनशे दोन खाली जीवावधी शिक्षा दिलेली आहे, लाईफ इम्प्रिझनमेंट. आणि आरोपी नंबर सात, आठ आणि बारा आणि बावीस चार लोकांना एकूण दीड वर्ष सजा आणि फाईन सुचवले आहे. आणि टोटल फाईन अमाऊंट तेरा लाख पंच्याहत्तर हजार हे सग सर्व आरोपींचं मिळून तेरा लाख पंच्याहत्तर हजार त्यांनी घातलेलं आहे. त्याच्यातले दहा लाख सतीश यांची मंडळी, त्यांची वाईफ आणि मुलांना द्यायचं असं निकाल दिलेला आहे. आणि अडीच लाख ते सतीशचे आई जो आहे त्यांना ते द्यायचा निकाल येथील बेळगावचे जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश त्यांनी सुनावणी केलेले आहे, दिलेले निकाल दिलेले आहेत. ह्याच्यातलं सरकारी वकील म्हणून गणपत माहूरकर यांनी प्रमुख काम केले होते. मी फक्त असिस्टिंग प्रॉसिक्युशन म्हणून माझा वकालत दाखल केलो होतो आणि त्यांना फक्त मदत करायचं काम आम्ही केलं होतं. ह्याचा व्यतिरिक्त माझं ह्याच्यात माझं आमचं काही काम नाही, एवढंच.
किती दिवस चालली केस?
काय म्हटलं?
कोर्टमध्ये दाखल झाल्यानंतर किती दिवस लागल्यानंतर निकाल लागला?
तीन वर्ष.
देवस्थानच्या जमिनीसाठी तो लढत होता. सगळ्या देवस्थानच्या जमिनीचे उलाढाल्या त्यांना गावाला कोर्टाला दाखवून दिलेला की हे चोरीचं हे बेकायदेशीर त्यांनी केलेत, त्याच्यामुळे देवस्थानची जी जमीन आहे ना ती नावावर करून ही लोक प्लॉट विकालेत. ह्याचा सगळा उघडा त्यांना करून पूर्ण गावाला एक दिवस हे करून दाखवलेला की हे हे कागद हे बेकायदेशीर करून ह्यांनी आपल्या नावावर केलेत, हे फक्त देवस्थानची जमीन आहे असं म्हणून त्यांना पूर्ण गावाला दाखवलेला. कोर्टमध्ये केस अजून चालत आहे ती देवस्थानच्या जमिनीबद्दल, त्याच्यात तो भाग होता, तो देवस्थानच्या जमिनीचा उघडाप करायलाय म्हणून ह्या चोरांनी त्याचा जाणून बुजून कांड करून हे करून कट कारस्थान करून देवस देवस्थानच्या समोरच त्याचा खून केले.
कट कारस्थान करून त्याच्या लेकाला ठार केले.
ऑन the spot एका जागेलाच त्याचा खून करून केले, फक्त काही कारण नसताना त्याचा खून केले आणि गावाला भेडसावले की असं हे करून असं पुढं झालेल्यांचं आम्ही असं करणारच असं म्हणून गावाला त्यांनी भेडसावले. तरी आम्हाला न्यायालयाने आणि आमच्या गावच्या एकीमुळे गावातल्यांनी सगळ्यांनी त्या टायमाला गावात काय झालं ते सर्वांना माहीतच आहे. त्या टायमाला गावाने सगळ्यांनी एक होऊन सतीशचा गावासाठी लढा देऊन तो सतीश मेला. गावाचं एवढं त्यानं केला की प्रत्येक लहान मुलापासून मोठ्यापर्यंत सतीश सतीश असं होतं त्या टायमाला. आणि तो जर आज असला असताना आमच्या गावची बरीच सुधारणा झाली असती. हे व्हायला नको पाहिजेत म्हणून ह्या लोकांनी हे कटकारस्थान करून सतीशचा मर्डर केले. त्याच्याबद्दल आज त्याला न्याय मिळाल्याबद्दल आम्ही न्यायालयाचे खूप खूप आभारी आहे. आणि आमच्या सपोर्टला वकील, पोलीस आणि आमच्या गाव गावातील सगळं सर्व लोक सगळ्यांनी आमच्याबद्दल त्यांच्या कुटुंबाला समर्थन देऊन सतीशला न्याय म्हणजे पुऱ्या गावालाच न्याय मिळाल्यासारखं झाले.
मी बोलू शकत नाही, मी फक्त न्यायाचं न्यायालयाला थोडं हे करतो, मला नाही होत बोलायला.
हे मुल
मी काही बोलू शकत नाही. माझा करता करी त्याला मारल्याने माझ्या मी काय करायचं सांगा. मला कोण एक रुपयाचा मला आधार नाहीये. औषध पाण्यावर मी जगा लागले, मी कशी करायची सांगा. माझ्या लेकाला कट कारस्थान करून मारले माझ्या लेकाला. हे दोन लेकर आहेत माझे.
ही दोन मुलं त्याची. हे मुलगा चार चार दिवसाचं होतं तेव्हा फर्स्ट त्याला अटॅक केलेले.
तेव्हा दोन दिवसाचं माझं बाळ होत तेव्हा पण त्याला मारले.
तेव्हा त्याच्यातनं वाचला तो, त्याच्यानंतर त्याच्यावर दीड वर्षानं जीवे मारून केले.
मराठा मंडळ मराठा मंडळ मराठा मंडळ डेंटल कॉलेज जवळ माझ्या लेकाला मारले. त्याच्यातनं तो वाचला म्हणून माझ्या लेकाचा आणि फोन केले रे बाबा. कसं करू?
गप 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 बसा. गप बसा.
कसं?